नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मखर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले, गुलाल फुले अक्षता उधळे, बाप्पाच्या स्वागतासाठी जमले सगळे. तुझे नाम ओठी, तुझा ध्यास चित्ती, तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझा मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी विघ्नहर्ता गणपती बाप्पांची मूर्ती घरोघरी व मंडपांमध्ये प्राण प्रतिष्ठापित करून पूजन केले जाते. दुर्वा, लाल फुले, मोदक, लाडू अर्पण करून भक्त ओम गं गणपतये नमः या मंत्राने आराधना करतात. गणपती हा बुद्धी, ज्ञान, समृद्धी आणि यशाचा देव आहे. तो विघ्न दूर करून जीवनात सुख, शांती आणि प्रगतीचा मार्ग दाखवतो. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच केली जाते. हा सण केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहे. भक्तिभाव, उत्साह आणि सकारात्मकतेने भरलेला गणेशोत्सव आपल्याला संकटांचे रूपांतर संधीमध्ये करा हा जीवन मंत्र देतो. गणपती बाप्पा मोरया.